श्रावण म्हटलं की नवविवाहितांना वेध लागतात ते मंगळागौरीचे. माहेरपणाचा आनंद आणि मौज मजेची ही पर्वणी ठरते. यानिमित्त सादर होणारे खेळ याची विशेषता शब्दाच्या पलीकडची ठरते.
श्रावण महिना अर्थात व्रत, वैकल्य, सणवाराची रेलचेल. नवविवाहितांच्या दृष्टीनं तर याचं वेगळंच महत्त्व. त्यांना खुणावत असतं ते माहेरपणाचा आनंद आणि मौज मजेचं पर्व, अर्थातच मंगळागौर. तसं म्हणलं गेलं तर हे एक व्रत, नवविवाहितांनी एकत्रित येऊन करण्याचं पूजन. मात्र या निमित्तानं मैत्रिणींची होणारी भेट आणि त्यांच्या समवेत खेळले जाणारे खेळ हा प्रत्येकीच्या दृष्टीनं अविस्मरणीय असा प्रसंग. अशा आनंदात नवविवाहिता हरखून जातात, तर सहभागी प्रत्येक जण नवचैतन्याची अनुभूती घेतो. एक संस्कृती, रिवाज, परंपरा याचा मनमुराद आनंद घेताना सध्या नवविवाहिता दिसून येतात. मंगळागौरीनिमित्त खेळले जाणारे खेळ तसे पारंपरिक, अगदी फुगड्यांचे देखील यामध्ये अनेक प्रकार, तर अन्य खेळांची वैशिष्ट्य आणि महत्त्व काही वेगळंच. सादर होणारी गाणी देखील खूप काही सांगून जातात. मनावरचा ताण हलका व्हावा, नवी ऊर्जा घेऊन संसाराला लागावं, असंच काहीसं या पाठीमागचं कारण.
सोनू गमूचा गाडा, सासूबाई सुनेल भाडा, सो काढू वांग्यात ग वांग्यात ग, फोटो काढू वांग्यात ग वांग्यात ग. पती म्हणे पती शंभर पती, त्यात काय झालं डबल पिंगा पिंगा बाई पिंगा. सदारी घालीन त्याला चारा, पाजीन त्याला पाण. तांदूळ सडू बाई तांदूळ सडू, तांदूळ आमचे मोत्यांचे, आमुचा रे संगडी, हरी तू आमुचा रे संगडी.
महिला वर्ग एकत्रित येऊन हा मंगळागौरीचा खेळ खेळतात, तर आता काही पथकं देखील अशा खेळांचं सादरीकरण करतात. यासाठी आधीपासून नियोजन करण्यात येतं. सुवासिनींना खास निमंत्रित केलं जातं. आई वडिलांच्या दृष्टीनं करण्यात आलेलं हे लेकीचं कौतुक देखील ठरतं. एकूणच नवविवाहितांच्या दृष्टीनं अनन्यसाधारण महत्त्व असणारी मंगळागौर शहर परिसरात मोठ्या उत्साहात साजरी होताना दिसते आहे.
मंगळागौरीच्या निमित्तानं आज या गटाने सादर केलेला नितांत सुंदर कार्यक्रम होता. नितांत सुंदर कार्यक्रम होता. अत्यंत उत्साहाने आणि एनर्जीपूर्ण कार्यक्रम या सादर करू शकल्या, याचं कारण यांचं या खेळातलं सातत्य. मुळात असे सांस्कृतिक किंवा पारंपरिक गोष्टी आज बघायला दुर्मिळ आहेत. त्या सगळ्यांसमोर नमुना म्हणून आज बघताना खूप आनंद देऊन गेला हा खेळ.
मधुश्री शारदीय मंच जुळे सोलापूर असं आमच्या संघाचं नाव आहे. आपली ही जी संस्कृती आहे, हिंदू संस्कृती, यामध्ये अनेक गोष्टींचा खूप चांगल्या अर्थाने नियोजन केलेलं असतं. तर श्रावण महिन्यामध्ये नवविवाहितेसाठी मंगळागौरीचं नियोजन असतं, पण हे नियोजन फक्त पूजेपुरतं मर्यादित नसून याच्यामध्ये संध्याकाळी जागरण असतं आणि विविध प्रकारचे खेळ सादर केले जातात. आपली ही संस्कृती पुढे नेण्यासाठी, हा वारसा पुढे नेण्यासाठी आमच्या मंचानी सोळा वर्षांपूर्वी या संघाची स्थापना केली आणि या रसिक सोलापूर प्रेक्षकांमुळे आमचा मंच यावर्षी सतराव्या वर्षात पदार्पण करतोय.